बिग बॉस मराठी सीझन 5च्या इविक्शन मध्ये झालेला आहे मोठा कल्ला आणि तो मोठा कल्ला नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की या आठवड्यात दोन जण हे बिग बॉसच्या घराच्या बाहेर जाणार आहेत आणि त्यानंतर अजून 3 दिवसांनी एक कंटेस्टंट तो पण बिग बॉसच्या घराच्या बाहेर जाणार आहे आणि त्याचमुळे मित्रांनो, शेवटी राहतील बिग बॉस मराठी सीझन 5चे टॉप 5 कंटेस्टंट. तर हे सगळं तुमच्या वोटिंगवर डिपेंड आहे आणि तुमच्या वोटिंगनी नेमकी काय निर्णय दिलेला आहे तो आता ऐका. नंबर 8ला आहे सगळ्यात शेवट, ज्याला सगळ्यात कमी मतं पडलेली आहे, वर्षा उजगावकर. हो मित्रांनो, वर्षा उजगावकर या बिग बॉसच्या घराच्या बाहेर जायला कन्फर्म झालेले आहेत. त्यानंतर नंबर 7ला आहे जान्हवी किल्लेकर आणि नंबर 6ला आहे निक्की तांबोळी. पण जान्हवी आणि निक्कीचे जे वोट्स आहे ते झालेले आहे टाय. टाय म्हणजे दोघींना जवळपास सारखेच मतं आहे, पण त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये एकदम थोडा 10-20 का फरक केला तर 7 नंबरला आहे जान्हवी किल्लेकर, 6 नंबरला आहे निक्की तांबोळी. तर मित्रांनो, निक्की सध्याला तरी सेफ जरी वाटत असेल तरी ती सेफ नाहीये, कारण की मतमोजणी अजून पण चालू आहे आणि त्यामुळे निक्की पण घराच्या बाहेर जाऊ शकते. तर मित्रांनो, आता बात केली टॉप 5 कंटेस्टंटची तर नंबर 5ला आहे पॅडी कांबळे, नंबर 4ला आहे धनंजय पवार. तर मित्रांनो, धनंजय पवारचं सांगायचं जर ठरलं तर धनंजय पवारला मागच्या एक दिवसात इतकी जबरदस्त वोटिंग झालेली आहे की तो क्लोज आलेला आहे 3 नंबरच्या कंटेस्टंटला. म्हणजे जसं जान्हवीचं निक्कीचं आहे ना 10-20 का फरक, तसंच धनंजय आणि 3 नंबरला कंटेस्टंट आहे अभिजित सावंत. हो मित्रांनो, अभिजित आणि धनंजयच्या वोटिंग मध्ये पण जास्त काही फरक नाहीये, त्यामुळं धनंजय पण अभिजितच्या वरती असू शकतो, कारण की फरक 10-20चा आहे. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर 2 आणि नंबर 1 ची. तर नंबर 2 आणि नंबर 1 ला तुम्हाला वाटत असेल की बाबा काय तिथं काय बदल नसेल झालेला, बदल तर नाही झालेला, पण वोटिंग मध्ये वाढ झालेली. तर मित्रांनो, नंबर 2 ला आहे अंकिता प्रभू वालावलकर. अंकिताच्या वोटिंग मध्ये पण जबरदस्त वाढ झालेली आहे आणि जे अभिजित आणि तिच्या वोटिंग मध्ये जो कमी डिफरन्स होता ना तो आता खूप वाढलेला आहे आणि अंकिताला खूप तगडी वोटिंग होत आहे आणि इतकी चांगली वोटिंग होत आहे की अंकिता सूरज चव्हाणला पण क्रॉस करू शकते. त्यामुळं सध्याला अंकिता आहे नंबर 2ला आणि नंबर 1ला राज्य करतोय सूरज चव्हाण. पण हे राज्य त्याचं टिकतं का नाही हे पुढच्या आठवड्यात कळेल आपल्याला. पण सध्याला तर डाऊट आहे की अंकिता सूरज चव्हाणला क्रॉस करू शकते. पण मित्रांनो, घराच्या बाहेर कन्फर्म सदस्य जाणार, कन्फर्म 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 वर्षा उजगावकर. तर मित्रांनो, त्यानंतर निक्की जाईन की जान्हवी जाईन हे आपल्याला बिग बॉसच्या शो मध्येच कळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की वर्षाताई सोबत जान्हवी जाईन की निक्की जाईन, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.